नमस्कार मंडळी, कशा आहात? बऱ्यात बरेच राहायला पाहिजे. Amar Kheratkar या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज पाऊस तर खूपच आहे आणि आज आहे आमच्या रुईचा बड्डे. रुईचा बड्डे म्हणजे रुई आज झाली 3.5 वर्षाची झाली आणि आज तिचा बड्डे आहे.
3 वर्षाची झाली.
3 वर्षाची झाली, मी विसरलो. आता ज्या मम्मीने आठवण करून दिली मला मला. आणि आपली हिला तर ओळखता तुम्ही, आपल्या रील्समध्ये असते ती रेवा. रेवा हाय कर. रेवा, आज कुणाचा बड्डे आहे?
रुईचा.
लाडक्या बहिणीचा.
लाडक्या बहिणी.
लाडक्या बहिणींचा आज बड्डे आहे. लाडकी बहिणी म्हणजे माहिती आहे, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तिथपासून सर्व मुली आता बोलतात आपल्या बहिणीला लाडकी बहीण. आणि आता आम्ही केक पण कापणार आहोत. आज जरा झालं मला लेट, लवकर यायचं होतं पण जरा कामावर लेट झालं आणि मला जरा झाले सर्दी. तर गेलेलो डॉक्टरच्याकडे, तर डॉक्टरच्याकडे वगैरे जाऊन आलो, तर त्या जरा भरपूर झालं, लेट झालं. आणि आता बघूया, आता केक आणलं, केक वगैरे आपण कापून घेऊया. कसा बड्डे मस्तपैकी. रुई पण आहे, रुईची जरा तब्येत बिघडलेली, तर आता केक कापू आपण थोड्या वेळाने.
इकडं. ह्याच्याने लावायचं.
बरोबर कर. आ लाडक्या बहिणीला. आता आम्ही Revaच्या शाळेमध्ये चाललो आहे. आज तिची मम्मी नाही आहे, तर मी आज Revaच्या शाळेत चाललो आहे. रेवा पण आहे, हे बघा. रेवा हाय कर. आता कुठे चाललीस आता? रेवा आता शाळेत चालली आणि आज मी जाणार आहे. Revaची मम्मी आज नाही जाणार आहे. तर काल चिकार पावसात, पाऊस पण कमी आहे, काल भरपूर पाऊस होता. तर आम्ही आता तुला रेवा, मी तुला शॉर्टकट रस्ता दाखवतो शाळेतला, पाठच्या साईडून कुठून यायचं ते. आणि आपण येणार होता पाठच्या साईडून. Revaला नवीन रस्ता दाखवणार आहे. ती नेहमी जाते मेन रोडनी, पण तिला दुसरीकडचा रस्ता दाखवतो. त्या साईडून मी आता आज आलो आहे. आणि ते Revaने या शाळेतली ॲक्टिव्हिटी पण बनवलेली, ते पण दाखवायची होती मॅडमना, ते पण दाखवायची आहे आज.
बघितली ती रेवाने ॲक्टिव्हिटी केलेली आणि रेवाला सुद्धा ॲक्टिव्हिटी करायला जमते. रेवा, ॲक्टिव्हिटी कशी झालेली? छान झालेली ना? तुला बनवायला आवडतं? आ ओके, चला आता मग जाऊया फायनल तिकडे, शाळेतच जाऊया, शाळेच्या तिकडे रस्त्याच्या तिकडे चला. ती बनवलेली ती रात्री बनवलेली, पण आता मला काय थोडं टाइम भेटलेलं नव्हतं. काय काय बोलते? ते काय आहे तिकडे? रेवा तिकडे एक ते हे दाखवतोय, ह्या साईडला एक मोठं आर्ट गॅलरी म्हणले ते दाखवतोय. तिकडे आर्ट गॅलरीसाठी तिला एकदा पण मी आर्ट गॅलरीमध्ये घेऊन गेलेलो घाटकोपरला, आणि आता पण ती दाखवते आर्ट गॅलरी आहे तिकडे. तर शाळेच्या बाजूलाच आर्ट गॅलरी खोलले. आज ह्या महिन्यात रेवाचा रुईचा बड्डे पण आणि आज आहे गटारी. आणि आता सकाळी जाऊन आलो मार्केटला पण. तर आज भरपूर पाऊस होता. मग आज रेवाचा बड्डे पण, रुईचा बड्डे, त्यामध्ये एकच आपला ब्लॉग आहे. आणि आज गटारी पण आहे सुद्धा. आणि हा दोघी आज आता सुरुवातच केली आता जेवायला. मटण असल्यावर ना दोन वेळा जेवतात. आणि ही रेवाची मम्मी इकडे तिकडे चपात्या बनवते. तर ती रात काय आज लवकर उठलेली, गटारी होती म्हणून. तर आणि रुई, तू काय काय खातेस? आ काय खातेस? चिकन खाते काय? चांगलं झालंय ना? हा चांगलं झालंय म्हणजे.
आणि जायचं आहे थोडा डिमांडमध्ये पण जायचं आहे. तर आणि तुला पण, तुला नाही मी घेऊन जाणार आहे, हिला मी नाही घेऊन जाणार आहे. ही भरपूर हे करते बाहेर, बडबड करते. तर आज आणि पाऊस पण आहे रे बा, तुला नाही घेऊन जाणार. तर मी आता जेवायला बसणार आहे थोड्या वेळाने. आणि आता बघूया आपल्याला जायचं आहे, तर चन्नी रोडला जायचं आहे. आहे आपण आहोत आपण चन्नी रोडला आणि आज सुमित पण मला भेटला आहे. सुमित भरपूर दिवसांनी भेटला आहे आणि आम्ही गेलेलो विकासच्याकडे, भुलेश्वरला गेलेलो. आणि आता सुमितने तिकीट काढलं आहे, मी पण तिकीट काढलं आहे बघा, मी पण तिकीट काढलं आहे. तर त्याला जायचं आहे रबालेला, नवी मुंबईला. तर मी काय म्हणतो, तू कुठून स्लो पकडतो की फास्ट पकडूया?
स्लो पकडूया.
स्लो पकडूया. हा आहे आमचा सुमित, इथला आहे माणगावमध्ये पेनचा, पोपली पेनचा आहे.
पेन.
तर बघा आता स्लो पकडून आम्ही ट्रेन जातो. मी अंधेरीला जाणार आहे, हा रबाळेला जाणार आहे. आता आम्ही घरी आलेलो आहे आणि चन्नी रोडला गेलेलो. तर आज काय पाऊस नव्हतं, पाऊस तर एकदम बंद झाला आहे. आणि आता आज गटारी आज संपली आहे. तर आता पूजा वगैरे देवाची झाली. तर आता सर्व लोक आज दिवे लावणार, आम्ही पण दिवे लावलाय. तर दिवे लावलाय म्हणजे आजची गटारीची लास्ट आणि उद्यापासून श्रावण चालू सोमवारी. दिवे स्वच्छ करून दिवा लावून त्याची पूजा करायची असते आणि उद्या श्रावणाला सुरुवात.
आज गटारी एकत्र आहे.
कुणाची?
मोठे त्यांची.
कुठं? हा, ते खालती त्यांची गटारी असते ना, तिकडे गटारी करत असेल ते. गावाला पण गटारी करायला भरपूर मजा येते, पण कशी काही गावठी कोंबडी पाहिजे, उठल्यावर मजा असते.
तो नाही बघताय आज गटारी.
शुभ सकाळ मंडळी. काय बोलताय, बरे आहेत ना, कसे आहेत? आज गेलेलो Revaच्या शाळेमध्ये गेलेलो सकाळ सकाळीच. तर Revaच्या शाळेमध्ये म्हणजे सैनिकाचं फॉर्म भेटलेलं, तर त्यासाठी ते द्यायचं होतं. तर जमा केलेले 5-5 रुपये, तर ते द्यायला गेलेलो. आणि आज जरा चालू, आता परत चालू घरी. घरी जाऊन नंतर परत आंघोळ नाश्ता वगैरे करून जाणार कामावर. कामावर जाईन 10 वाजता, परत दुपारी नंतर टिफिन आणायला. लवकर उठलेलो, बघूया आता. मित्रांनो, आता आपला हा ब्लॉग एक पूर्ण गटारी आणि रुहीच्या बड्डेचा पूर्ण आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत असालच आणि बघताच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, चॅनलवर नेहमी सबस्क्राईब करा आणि आपल्या फेसबुक पेजला सुद्धा, आपल्या सध्या फेसबुक पेजला आपण व्हिडिओ टाकतो, ब्लॉग बनवतो, रील्स बनवतो आणि आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. Amar Kheratkar हे फेसबुकचं नाव आहे. काळजी घ्या, बाय.